तर नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो या हेल्दी नाश्ता करायला. नाश्ता करत करत थोड्याशा जुन्या आठवणी जाग्या करावा म्हटलं, मित्रांसोबतच्या गप्पा वगैरे सगळ्या नाही का असं. जे त्यांचे फोटो वगैरे बघत आहे, चेक करत आहे लग्नाचे वगैरे, आम्ही जुन्या तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो मनीषा सकाळी सकाळी नाश्ता आणून दिली आहे आणि सगळंच आणले. इकडं आहे काय करायला गेलं तरी काहीतरीच होते माझ्या हाताने, काहीतरी पालतं होते म्हणजे होते. काय दलिंद्री आहे काय माहिती माझ्या मागं. बघू शकताय जुन्या आठवणी आमच्या. अशा जुन्या आठवणीत नाश्ता वगैरे करत मनीषाने सकाळी सकाळी नाश्त्याला केल्या डोसे वगैरे. चाम झोपलाय आणि मी बघत आहे आपले जुने फोटोज वगैरे लग्नातले मित्रांच्या वगैरे. हे बघा असा असा लाकडी पैलवान होतो मी. हा पण असतोय, मी असतोय लाकडी पैलवान म्हणले तर. तर आमच्या लग्न अगोदरच्या जुन्या आठवणी, मित्रांसोबतच्या पार्टी वगैरे हे सगळे फोटो बघून आहे ना खरंच खूप आठवायला लागले ते दिवस. हे बघा ही कोण आहे, परी आहे ना. आणि आमच्या जुनी जुन्या फोटो वगैरे थोडंसं लॅपटॉपला बघत आहे तर सर असं वेगळं वाटते, बाकी काही नाही. आमचं माही झोपूनच आहे अजून. मनीषा हे बघा आमची मनीषा कशी होती, जाडजूड होती, आता बारीक झाली आहे. ही तिचा पहिला बड्डे ज्यावेळेस आमचं लग्न झालं होतं का नाही त्यावेळेस घरीच सेलिब्रेशन केला होता मी. <laughs> तर मी नाश्ता करत आहे आता, तुम्ही पण या नाश्ता करायला. चला या, करतो मी नाश्ता आता. ए हाय कर काळू. <laughs> तर या मित्रांनो नाश्ता करायला तुम्ही पण. मीठच नाही की ग म्हणे, अजिबात मीठ नाही.
अजिबात
<laughs> मीठ आणजा. तर हे बघा आमच्या आईची आणि बाबाची फोटो. भैया भैया किती बारीक होता ग. तर भावांनो माझ्या चपलीवर आहे ना कुणाचं तर लई प्रेम होतं वाटते, त्याला ती चप्पल आवडली आणि चप्पलच गायब केली आहे माझी. आता चाललोय गाडी धुवायला. असं रविवार पण आहे, थोडीशी घाण झाली होती म्हणून गाडी धुवायला चाललोय. आणि माझी चप्पल गायब झाली, कोणी घेतलाय काय माहिती, कुणाला आवडली काय माहिती. एक घेऊन गेले मी, एक ठेवले. आवड आहे. मम्मी कुठं आहे? मम्मी हा नाकात का हात घालतोय?
मम्मी
पप्पा कुठं आहे? हा
मला
कामाला गेले तोय? जेवलास का? काय झाले? कुत्ती काय केलंस कुत्रीला ते? तर आपल्या गाडीला जरा पाणी मारतोय. खराब दिसते यार गाडी पडल्याने. नवीन गाडी अशी झाली, वाट लागली सगळी. साया तर केली गाडी आपण क्लिनिंग झाली आहे, स्वच्छ धुवून काढली आहे. कारण जरासं घाण होती म्हणून पाणी मारलं, बाकी काय विषय नाही. चला या कारभारीला आंघोळ घातली आज. हे बघा कशी चमकू लागली उन्हात. अरे आमचा राजा बाबू अजून उठलाच नाही, झोपूनच आहे. दहा वाजले, भाऊचं काय उठणं नाहीच आज. जरासं तब्येत बरी नाही वाटते आमच्या मालकाची. सकाळी उठला होता का ना? हा ना म्हणे तुझी तब्येत बराबर नाही, उलट्या करत होता. काल गेलतं दवाखान्यात घेऊन. चला उठा माई, हे बघा लय झोपून उठ. चॅम्प्याला आंघोळ. आमचे राजा बाबा उठून आले ना की असं चिडवता त्यांना. बघा बघा कसं चिडतेत.
ह्या पिलू, तुला मी केचप आणले बुलून खायला चपाती सोबत. नाही अरे दुसरं औषध कुठं आहे की आता त्याला का ते जेवणाच्या आधी आहे.
काय घ्यायचं? तोंड देऊन खायचं. नाही नाही, तोंड धुवायचं मग खायचं, असं नाही खाऊ देणार. कळलं काय? तोंड देणार आहेस ना? हा तोंड
नाही, मला काबील खायचं.
चला. पिल्लांना ना बिस्किट आणले. त्याची मम्मी आली आता, गेली वाटत तिकडं. आली रे बाबा, चावायची नाही तर तुझ्याच पिल्ला टाकायला आणले. चावशील बिवशील. तिची मम्मी आली बाबा, चावायची नाही तर. ये हे घे. अरे बापरे, तिची मम्मी आली बाबा.
आता खात्यात नाही चावना तिनं, माणसातलीच आहे.
हा होय बघा बरं का,
चावना आई नाही चावत, तिला टाकल्यावर लगे येते. टाका तुम्ही बिस्किट तिला टाका टाकायचं.
हिला टाका जरा, हिला तिला टाक. ही ही खायला झालेत ना पिल्ले.
ते खात्यात बरं आता ते हे होऊ लागले.
हा
हा तिनं तोंडात धरून त्यांना नेऊन देते.
कसे बसल्यात बघा. ओय डॉन,
हे खावलेले.
ती खाते का? हे घे रे खा.
बाई तू काटेगी मेरे को नेतो. तर मित्रांनो तुला टाकलंय बिस्किट, आलोय आता चामकडे चालले. भैया कुठे गेलाय काय माहित. माही
बाबा
ए वागा, तू घरात काय रे बाळा? तू घरात काय करतोय एकटाच?
नाही, मामा तुम्हाला गुन्हा आलाय.
चिमुला गेलाय का आणायला? ठीक आहे. मग आई कुठे आहे?
आई कामाला गेली.
कामाला गेली का?
हं. बाबा
आणि टी व्ही वगैरे पण. ही बघा, ही गोटमुकल्याच्या आळशीले प्राणी.
बाबा
काय रे, काय झोपलाय तू इथं? ऐश, मालकासारखंच करायलायस.
बाबा
तुझा मालक पण असंच करतोय.
बाबा
ॲडव्हान्टेज सदस्य गोटमुकले परिवारातले.
बाबा
काय रे बघा.
गेली.
तर कसं असतं माहिती आहे मित्रांनो, लोकाची मुलं का नाही अशी सनस्क्रीन लावायची, रप्पा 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 लावून घ्यायची, तोंड भरून लावायची, आपली थोडं थोडं लावायची. आता आरतीची लावते, हळदीची संपलं की मग माझी काढतो. मी पण घेतली आहे नवीन. <laughs>
मामा
हां आलाय का मामा? एकटा खात बसला असेल बाहेर चिप्स नाही का चाम?
काढायला
तर आरती का नाही देवाला गेली होती नाही का, म्हणजे फि देवाला काय देवालाच गेलती ना का फिरायला गेलती? हां देवाला गेलती. तर काय लिहिल्याच्या श्री छत्र तुळजापूर,
हे काय? बापले, ये केक.
श्री तुळजा भवानी प्रसाद. तर तिनं प्रसाद आणली आहे. आता चांपून आमचा महाप्रसादाचा आश्वासन घेत आहे.
बाबा मामा
काय काय आणले अरे?
मला केले दिली.
हळदी. देवाला गेली होती तिनं. ठीक आहे चल खा. भाई काय रे रे
हे काय मामा?
कुंकू आहे रे चाम.
कुंकू वा खाऊ का?
आणि थांबा तुम्हाला दाखवतो, मूर्ती आणली तिनं स्वामी समर्थांची. हे बघा, थांबा दाखवतो असं. हे बघा,
अजून पूजा करायला नाही, पारुशी हात लावू नका.
छान आणली आहे मूर्ती, आवडली आपल्याला. आणि हेवी पण आहे, जाड आहे, प्युअर अशी तांब्याची वाटते,
बाबा ये देखा मुझे मिला
भारी वाटते ना.
चिरला.
हे बघा
बाबा ये देखा, बाबा ये देखा.
मस्त दिसते नाही का मूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आलो आहे भैयाकडं, भैयाकडं आलो यासाठी चांपला इकडं सोडलं होतं म्हणून आलं भैयाकडं. आणि आता जाणार आहे पापीवणीकडं पण. आज भैयाला पण सुट्टी आहे आणि मला पण सुट्टी आहे आणि मामीला पण सुट्टी आहे. त्यामुळे थोडंसं गप्पा बिप्पा रमते थोडेफार नाही का मामीसोबत भैयासोबत. त्यामुळे आले. आरती गेली आहे कामाला, मनीषा कामाला गेली आहे, मामा कामाला गेलेत आणि आम्ही आम्ही आहे इथंच वरती टाइमपास. ह्या का डोंगर कसा झाला बघा, सगळं खराब आहे. पावसाळा एवढं भारी दिसतं का नाही, सगळं असं हिरवं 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 दिसतं. तर चला जाऊया आता पापिवणीकडे. पापिवणीकडे जाऊन येतो जरासं, बघतो चिमू काय करले आणि परी काय करले. चालू आहे पापिवणीकडं, काय करतात काय माहिती, लेकरातच असते ती तर. चालू आहे चिमूकडे. पाणीच सांडते वाटत, म्हणजे लोक पडावं घसरून. आधीच आमच्या चपल्या असल्या फिकरच्या आणि वाटत पाणी. हसले हसले, बघितले मला कुणीतरी, बघितलं मला.
माहीतच नाही, मी पण बघितली.
या.
Good morning Chimu, good morning Pari, good morning.
Good morning.
काय करताय? गॅसची टाकी करून काय घर उडायचा प्लॅन चालू आहे का तुम्हाला दोघी? रॉकेट उडवायचं का तुम्हाला दोघी बहिणींना? हा जातात चंद्रावर. परी काय करलेस तू?
हात लागून घेईन. गप.
ओ शामडाबाई,
काका बोल बाल.
परी काय करलेस तू? रॉकेट लॉन्च करताय का तुम्ही दोघी बहिणी? हा ठीक आहे, मग माचीस आणून देऊ का मी? हा
गॅस सिलेंडर आहे.
गॅस सिलेंडर आहे, कोण लावणार आहे माचीस दोघापैकी एक सांगा. हा परू
मी
भैयानं कधी आणून ठेवून गेला की गॅस बघायचा आहे.
आला होता ना, मी आलो त्यावेळेस चॅम्पाला कडी लावून आला होता.
हा.
आणि दोघीची नाक खरकटेच येतात, कस काय? चल ए, चल चिमू चल, बाय परू, परू बाय,
परिवार.
चल बाय बाय.
बाय.
तर आम्ही चाललो चांपला आणायला. चांप तिकडं मामीकडं आहे.
श्याम आईच्या घरी आहे
हा आईच्या घरी आहे ना. चल.
आणि कधी नाही आम्ही नाही घेऊन आलो
हा कारण ती एकटा उभं मोबाईल बघत बसते. भैया काय करत नाही म्हणा, पण भैयाला घाबरते.
आणि म्हणून चला पेटाची कशाला घेऊन जाऊ, चाप्याला चला घेऊन
इकडं असलं की जरा खेळते ना. मामी पण आहेत, पण मामीला सुट्टी असते. तुला येतं का चालता?
नाही येते की.
होय, बाप रे, तुला तर
आता चांगला इथं पाहिजे मला तर कुत्ता पिद्यालाय.
हा
हा इथं पाहिजे मला, इथून इथं यालाय. तुला इथं वाटा वाटलं तर इथं आहे वाटलं.
उचलून घ्यायचं ना तू तिला, त्याला.
नाही मला घेऊन यायला त्या एक पल्ली जंपून पाहते जंपून पा उद्याचा
आता शाळा तुझ्या? हा का असते ती?
उद्याचा उद्याचा खेळ होते.
हा होय, तू कितवा नंबर आलीस?
जंपून घ्या पा उद्या मारायचं
कितवा नंबर आलीस त्याच्यामध्ये तू? हळू.
मग सगळं खेळ.
काय? तू कसं
असंच फ्री दिली आहे का?
तू खाली
तर मामी आणले चेरी, सॉरी स्ट्रॉबेरी आहे का?
तू खाली. हा
चिमू तुला भेटला? चाम तुला?
हा मला बेबी
मग खा ना मामी, चांगला असते ही.
नाही भेटलंय.
ब देवला नाहीच भैयाला.
त्याला दिवायची काय पॅकिंग.
तुला सकाळी बिस्किट टाकत होतो, खाला का नाही रे? हा तुझी मम्मी कुठं आहे? यायची नाही तर चावायला. जाऊ काय? ऑन. तुझे अजून पार्टनर कुठे आहेत रे? तुझे भाऊ कुठे आहेत? अरे भिवू नकोस, मी काय खाणार नाही तुला. काय भूक लागले का? चल येतो का चामकडं? येतो काय? यायचं का चामकडं? तर आम्ही ना <clears throat> चांपला आणायला गेलतो चिमूला घेऊन, पण चांप का आला नाही. मामीसोबत बोलत बोलत तिथंच दोन तास तिथंच घातले आम्ही. आता चालले, चिमूला पण कंटाळली होती म्हणून चिमूला सोडायला चालले. वहिनी इधर हो. आ चिमू किधर है? परी किधर है? परी. तर चिमूला चिमूच्या घरी सोडलाय आणि मी निघाले घरी. आणि घरी यासाठी निघाले का रात्री मी नाईट शिफ्ट केली आहे आणि मला येते झोप. मग मी मनीषाला म्हणलं की तुला बसायचं तर बस मामीसोबत. <clears throat> तर मी चाललोय आता घरी. आलोय वर भया चामकडं. चांप आणि मनीषा वरच होते. चांपला आणलाय कॅडबरी. काय माहिती इकडे काहीतरी पार्टी चालू आहे. काय का होता ना आपल्याला नसेल. किधर मर गए रे कालू बालू? कसली पार्टी चालू आहे काय माहिती. चांपला कॅडबरी आणले. चांप चांपा चांप
येतात.
Thank you कोण म्हणणार आता? हा ए पुष्पा दे इकडे मला, चल दे मला. काय आणले चॉकलेट? काय देऊ मग मला? मला वाटलं मला देते असं काय. चा मला दे. माही
ये माईक, ये मॅगी,
मॅगी बनवायचं का? मॅगी बनवायचं का?
ये मॅगी
दे मला
जा.
चॉकलेट दे मला, दे
नाही देणार चांब्या.
नाही देणार मी.
दे की. फोन आला रे काळू.
ओम भट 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 भट.
हा दे इकडे चाम, चाम दे इकडे, चाम दे.
काय झालं नाही ते तुमचं मेन प्रोडक्ट आहे.
तर आमच्या लॅपटॉपचे नाही आयकॉन दिसत नव्हते, तर आता दिसायला लागलेत. कारण कसं काय गायब झालं ते काय माहित.
चला जेवायला त्या म्हणल्या म्हणल्या ते बघ मला.
झाला आता प्रॉब्लेम सॉल्व. बया सेट इंजिनियर आमचे अभ्यास करतात आता. उद्या भोगी आहे का? होय. काय केलंय हा
मी पेंटिंग खराब करली.
भया? चाप्या चाप्या पळ, चाप्या पळ. ए मार खाशील ना भैया. दे ना भैया. हा ये इकडे ये, दुसरी आणू आपण, आपण नवीन घेऊ. चल शॉर्पनर घ्यायचा ना, चांगला गाड एकदम भारी.
थांब बासू
काढ.
थांबे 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 शान्या थांब. माही माही
माही हा काढ. हा मला हा हे ना, तू काढ.
आमचं चाप शिकत आहे आता.
हा तू काढ.
तर मामीने केलं चिकनची भाजी आणि भाकरी. चाप अभ्यास करताय मामा, मी जेवत आहे.
भैया जेव ना भैया.
भैया जेवणार आहे का नाही? का रे म्हणा, तू केलेस का मामी केले भाजी?
मी हे ना चड्डीचा एक लयच अवतार करून टाकायला.
<laughs> छान केलीस की.
मी तुम्हाला करतो.
ए काय करून दाखव
बाबा इकडे.
रे काळू
तो देखना है कि संडे नाइनटीन जनवरी को ये जो घर के अंदर लोग हैं, इनमें से कौन बचता है।
बोकातून.
फिनाले में नहीं आ पाऊंगा। अच्छा, मेरे पास डेट नहीं है भाई।
ए बोकातून
बहुत अच्छा लगा ये सुन के।
ए <laughs>
भाई, मैंने नेशनल टेलीविजन पे आज पहली बार।
आ कुठला खेळ आहे तुझा?
आ गया है। इसके हाथ का बना गाजर, टमाटर, मटर सब गटर में जाता है भाई, हर हफ्ते।
सही कह रहा है, हर हफ्ते इससे ही के मुंह में जाता है।
कोणसा खेळ आहे रे चॅम्पियन?
मैं क्या कह रहा था, I know, एक हफ्ता बचा आप ना प्लीज भाई इसको वाइल्ड कार्ड ले लो ना, कम से कम मेरे को एक हफ्ते की आजादी मिल जाएगी भाई, एक हफ्ते।
आ बस कर, चल. तर मित्रांनो, मामीकडे ते वगैरे गेलो होतो जेवायला आम्ही सगळेजण आणि जेवण वगैरे हां हां आणि जेवण वगैरे करून आलोय.
आम्ही गली ला ला ला.
तर आता मला पण निघायचं आहे कामाला. तर आता माझी नाईट ड्युटी चालू आहे, त्यामुळे मी आता निघालोय कामाला. तर चला, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, tata, bye bye, take care, good night, bye.
Bye.